साहेब,
दोन आता पार्किंग तर माझ्याकडे कांबळे साहेबांनी दिलेली यादी इथे आहे. नेहमी प्रश्न उपलब्ध राहतो का पार्किंगसाठी
तुम्ही बोलला होता.
मला वाटतं आपला विषय पण झाला होता की तुम्ही मुद्दे हे देणार होते पॉईंट्स.
मालेगाव जागा नाही. नाही नाही ऐकून घ्या, जागा नाही. नाही नाही याच्यावरती तुम्ही एक नजर मारा आणि मराठीमध्ये सर्वांना पार्किंगसाठी मी ते दिलेलं आहे. आता याचा खुलासा करा तुम्ही. जर आता हे माझ्याकडे लेखी आहे म्हणून मी बोलतो. आता एक कोटीचं लेखी असलं तर मी दाखवलं असतं, पण ते नाही माझ्याकडे. कुठेतरी विश्वास ठेवावा लागतो माणसावरती, पण आता हे लेखी आहे.
हो हो ची व्यवस्था असलेल्या जागा आहेत, मग ह्या जागा कुठे गेल्यात याचा संशोधनाचा भाग आहे. दुसरी गोष्ट, मग हे पार्किंग स्पॉट आहेत तर ते अस्तित्वात का आले नाही गेल्या वीस बावीस वर्षामध्ये?
ते महानगर जबाबदारी होती, त्याच्यावर बिल्डिंग बांधू नये. खरेदी विक्री आरक्षण जागेत येऊन जाते तरी नगरपालिका करोडो रुपये वाया घालते. आज असे अनेक उदाहरणं दिले असतील तर अब्जो रुपये नगरपालिकेला आरक्षणसाठी मोजावे लागतात खाजगी जागेसाठी.
हां,
शेती मी आरक्षण केली, तुम्ही खरेदी नाही केली, त्या मूळ मालकाला पैसे नाही दिले, त्यांनी क्लेम केला नगरपालिकेवरती. ती जागा होती एक कोटीची, तुम्हाला जवळजवळ त्याच्यासाठी किती कोटी मोजावे लागले साहेब चौधरीच्या जागेसाठी?
आता चार कोटी आता
बोला ना. नाही नाही त्यांच्या तोंडून ऐकायचं नाही. नाही त्यांच्या
चार पाच असण्याची शक्यता आहे.
नाही, खाजगी म्हणलं त्यांचं, खाजगी जागेवर आरक्षण
नाही नाही याच्यातल्या बहुत साहेब कॅम्प गावठाण तिथे दिलेला आहे सोळा कोटी.
कॅम्प गावठाण दिलेली
बहुतांशी जागा ह्या शासकीय आहेत. शासकीय जागा ह्या हस्तांतरण करणं सहज शक्य आहे. त्या हस्तांतरित करून तात्काळ त्या ठिकाणी पार्किंग झोन निर्माण करणं ही आपली जबाबदारी आहे.
म्हणजे प्रायोरिटीनं शासकीय आधी घेऊन टाकायचं.
आता शासकीय आधी घ्या ना, तुम्हाला जर सरकारच्या जागा मोफत आपल्याला विकसित करण्यासाठी मिळत असतील तर हा अधिग्रहण करून किंवा हस्तांतरण करून सहज शक्य आहे. माननीय जिल्हाधिकारी आणि तहसीलदार साहेबांचे अधिकार आहेत. यातल्या बहुतांशी आता तेरा अडुसष्ट पीटी गावठाण बर्तन बाजार हे महसूल क्षेत्राची जागा आहे.
एका पीटी गावठाण
या बहुतांशी जागा ज्या आहेत या माझ्या माहितीप्रमाणे या शासकीय गाव जागा आहे. गावठाण शासकीय असतो. या पीटीतल्या बहुतांशी जागा पण शासकीय जागा आहे.
पंधरा सोळा सतरा नाही नाही या वरच्या पण इस्लामपूर याच्या पण
आणि दुसरा हा खऱ्याखुऱ्या औद्योगिक परवान्या दिल्या गेलेल्या आहेत.
तिथल्या ओपन स्पेस
दोन तिथले ओपन स्पेस आपण पार्किंग झोनसाठी घेऊ शकतो. तर ह्या जागांना आपण तात्काळ प्रभावाने ताब्यात घेऊन दुसरी गोष्ट, ज्या पद्धतीने स्वच्छता अभियानाचा कार्यक्रम आपण हातात घेतला आहे, मला तरी वाटतं हा फक्त तुमचं स्वच्छता सर्वेक्षण डोळ्यासमोर ठेवून केलेला कार्यक्रम आहे.
बोल.
नाही, सर्वेक्षण नाही आले सध्या.
नाही येणारच आहे.
सर्वेक्षण
आता एक महिना राहिला ना आपला सर्वेक्षण कार्यक्रमाचा, त्याच्यामुळे हा तो कार्यक्रम त्याच्यामुळे हा असे असे फोर्सफुली कार्यक्रम हे फक्त दिखाव्याचे कार्यक्रम ठरतात.
यावेळेस काही टाइम टेबल तर काही नाही आहे.
माझी अपेक्षा आहे, व्यक्तिगत व्यक्त स्वरूपात आपल्याला व्यक्त करतो की हा सगळा प्रसिद्धीचा सोर्स बाजूला ठेवून शहराची मूळ जी समस्या आहे स्वच्छतेची ती जर निपटारा करायचा असेल तर तुम्हाला घंटा गाड्यांचं नियोजन असेल, कचरा उचलणाऱ्या गाड्यांचं नियोजन असेल आणि हे जे ठेके दिलेत ना कचऱ्याचे, वॉटर गेट आणि
उद्या उद्या का साहेब तुम्ही एक आहे ना, एक नवीन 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 नवीन
नवीन मेल टाका तुम्ही.
दिग्विजयचे हे पहिले रद्द करा.
मेल टाका.
सगळ्यात पहिले आपले जुने कर्मचारी ज्या पद्धतीने सफाई करत होते मानधन तत्वावर त्यांना लागू करा.
मोरे साहेब, मेल टाका. आजच्या बाकीचे
ते बिचारे प्रामाणिकपणे काम करून रस्ते तरी स्वच्छ करत होते, घंट्या गाड्या तरी फिरवत होते.
हो साहेब, आज तुम्ही मेल टाका. मी
आपण पंचवीस तीस कोटी रुपयाची यंत्रसामग्री खरेदी केलेली आहे.
त्यांचे जे लोक आहेत ना, त्यांच्याकडे पाठवतो. त्यांना नियोजन करायला सांगतो.
वॉटर गेजकडनं आपल्याला जवळजवळ शंभर एक गाड्या येणार आहे.
कोणताही वेळ आणि किती वेळ लागेल. तुम्ही आजच्या तारखेत मेल टाका तुम्ही सांगा.
आपले बावीस ट्रॅक्टर होते औषध फवारणीचे, फक्त तीन ट्रॅक्टर चालू आहे.
मोरे साहेब, मी आता एक मीटिंगमध्ये बसतोय.
ही जी दुरवस्था आहे ना, ही अतिशय गंभीर आहे. हा फक्त स्वच्छता तुम्ही रस्त्यावर जाऊन जे झाडू घेऊन तुम्ही कर्मचारी घेऊन जातात याच्याने हा होणार नाही.
मी आता मीटिंगमध्ये मोरे साहेब, मला फक्त मेल टाका. तू मला मेल टाका, मेलवर मंजुरी घेतो.
याच्या अगोदर
नाही, त्यानिमित्ताने एका भागाचं बा विशिष्ट
मी आता एक मीटिंगमध्ये
नाही सर, सर
सफाई
मोरे साहेब, तुम्ही
याच्यात
होईल हा
मला मेल
दोन तीन
उद्देश आहे.
टाका.
गोष्टी तुम्हाला सांगतो. खर्च होत असतील आणि आम्हाला जर काहीच स्वच्छतेचा म्हणजे स्वच्छता महापालिकेच्या ह्या सगळ्या एकवीस बावीस किलोमीटर हद्दीमध्ये जर स्वच्छता हा प्रश्न जर कायमस्वरूपी असेल, मला एक ठिकाण सांगा, महापालिकेच्या कार्यालयातही सांगतो आम्ही, कार्यालयातली गोष्ट सांगतो, इथे स्वच्छता दाखवा तुम्ही. पन्नास कोटी रुपये खर्च करून कार्यालयात स्वच्छता होऊ शकत नसेल तर गावाचं वाईटच आहे साहेब. काय जनतेच्या पैशाची लूट चाललेली आहे. ठीक आहे, अनेक विषय.
नाही, ते मी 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 बाहेर तत्वाच गेलो काय असं.
इथे सरदार चौकात नाही, ऐका ना, नाही नाही सर ऐका, सरदार चौकात रक्ताचा पाट वाहत होता, गटर चोकोप होऊन रक्त रस्त्यावर वाहत होतं. हे अनेक वेळा झालेला हा प्रयोग आहे. ते रक्त कोणाचं आहे काय त्याची ईशा निशा झालेली आहे, नगरपालिकेला माहिती आहे, माझ्याकडे लिस्ट आहे, सर्व काही आहे, तरी तो रक्तप्रवाह त्या गटरीतनं बंद होत नाही. हे आरोग्याच्या दृष्टिकोनातून हानिकारक आहे, कारण की तेच पाणी गिरणा डॅमला जातं आणि संपूर्ण मालेगावला येतं.
ते.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.